अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रकट दिन, प्रकट दिनानिमित्त आपण सगळेजण सेवा करत आहोत. प्रकट दिन आहे एकतीस मार्च रोजी. बघा, आपल्याला या दिवशी म्हणजे सोमवारी आपल्याला काय करायचं आहे, सेवा कोणत्या करायचा, अभिषेक कशा पद्धतीने करायचा या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. पण नैवेद्य काय करायचा, महाराजांना काय आवडतं, तर बघा महाराजांना निस्वार्थ मनाने केलेली सेवा भक्ती अतिशय प्रिय आहे. महाराजांना तुमच्याकडून कोणतीच अपेक्षा नसते, फक्त आणि फक्त सेवेचे महाराज आपले भुकेले आहेत. त्यामुळे कोणतीही सेवा करताना किंवा प्रकट दिनानिमित्त सेवा करताना काही अपेक्षा न ठेवता फक्त कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महाराजांची सेवा करा. आणि महाराजांना प्रसन्न करायचं असेल, महाराजांना नैवेद्य कोणतं दाखवून मग महाराजांना प्रसन्न करायचं, महाराजांना सेवा करून प्रसन्न करायचं आहे. पण त्यातल्या त्यात महाराजांना काय प्रिय आहे, कोणता नैवेद्य आपण या दिवशी करू शकतो हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. नैवेद्य काय करायचा, तर बघा या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला अ सुशोभित होऊन महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक घालायचा आहे. ज्यांच्याकडे मूर्ती नाही त्यांनी फोटो समोर बसून जे अभिषेकाचे मंत्र स्तोत्र आहे ते सगळे बोलायचे आहे. मग ते पुरुष सुक्तम असेल, स्त्री सुक्तम असेल, त्याच पद्धतीने पवमान सुक्तम, रामरक्षा असेल, ते अभिषेक करताना बोलायचं आहे. ज्या सेवा सांगितल्या त्या सेवा देखील आपल्याला न चुकता करायच्या आहेत. व नैवेद्य आपल्याला सकाळी दहाच्या जे आरती आपण घेतो नैवेद्य आरती, त्यावेळेस आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे बाराच्या अगोदर, आणि जास्तीत जास्त बारा पर्यंत नेऊ नका, बाराच्या आतमध्येच नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण या दिवशी आपल्याला आपली धावपळ होणार आहे थोडी, कारण सोमवार देखील आलेला आहे, मुलांची शाळा वगैरे आता परीक्षा एक्झाम देखील सुरू आहे, त्यामुळे थोडी धावपळ होईल तुमची. पण नैवेद्य लवकर करण्याचा प्रयत्न करायचा. या दिवशी जरा लवकर उठा आणि नैवेद्य करायचा आहे तुम्हाला. आणि महाराजांना सकाळी दहाच्या आरतीच्या वेळेस जर तुम्ही नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम आहे. आणि नाही तर तुम्ही बाराच्या अगोदरच तुम्हाला नैवेद्य दाखवायचं, जास्त करून बारा न्यायचं नाही, कारण बारा ते साडेबारा ही महाराजांच्या भिक्षेची वेळ असते आणि यावेळेस कोणतेच नैवेद्य किंवा मंत्र स्तोत्र अजिबात करायचे नाही, त्याच्या अगोदर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये बघा आता महाराजांना तुम्ही महाराजांना बेसनाचे लाडू अतिशय प्रिय आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही बेसनाचे लाडू देखील करू शकता. थोडेसे करा, पाच सहा होतील, सात होतील, अशा पद्धतीने थोडंसं पीठ घ्या वाटीभर आणि त्या वाटीभर पिठाचे जरी तुम्ही लाडू केले तरी देखील चालणार आहे. महाराजांना अ तिखटामध्ये म्हटलात तर कांदा भजी खूप प्रिय आहेत. महाराजांना कांदा भजी अतिशय प्रिय आहेत. बघा गुरुचरित्राच्या पारायण वेळेस आपण कांदा वर्ज्य करतो, पण महाराजांना कांदा अतिशय प्रिय आहे, कांदाची भजी अतिशय प्रिय आहेत, कांदा भजी, त्यामुळे तुम्ही कांदा भजी करू शकता. गोडामध्ये म्हटलात तर महाराजांना पुरणाची पोळी अतिशय प्रिय आहे. पुरणाची पोळी, कटाची आमटी, कांदा भजी हे महाराजांना अतिशय प्रिय आहे. या वस्तू तुम्ही करा. आणि नाही तुम्हाला शक्य, प्रत्येक जण आपापल्या आपल्याला जसं शक्य होईल तसा नैवेद्य करतो. आम्ही हा नैवेद्य दाखवू शकत नाही, मग महाराजांनी आम्ही जो नैवेद्य केलेला तो स्वीकारणार नाहीत का? महाराजांना तुम्ही चपाती, भाजी, वरण भात केली तर अतिशय उत्तमच. घेवड्याची भाजी त्याच्यात असावी. या गोष्टी तुम्हाला आपल्या ताटामध्ये ठेवायच्या आहे. अक्षरशः फक्त तुम्ही दूध व साखरेचा जरी नैवेद्य दाखवला तरी देखील महाराज तुमच्यावर काय रागवणार नाहीत. महाराजांना सेवा हवी आहे, सेवेची महाराज भुकेली आहेत, लक्षात घ्या. खिरीचा जरी नैवेद्य दाखवला तर खीर कशाची करायची, तुम्ही तांदळाची करू शकता, शेवयाची खीर करू शकता. महाराजांना खीर देखील अतिशय प्रिय आहे, तुम्ही खिरीचा देखील नैवेद्य दाखवू शकता. आता नैवेद्य दाखवायचा कसा, मंडळ कसं तयार करायचं हे तुम्हाला माहित आहे का? मंडळ मंडळ म्हणजे काय? आपला आता ही भिंत आहे, म्हणजे ही जमीन आहे, तर इथे भरीव भरीव चौकोन तुम्हाला पाण्याने भरीव चौकोन करायचा आहे. पाण्याचा भरीव चौकोन तुम्हाला करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे आणि प्रत्येक नैवेद्यात म्हणजे तुम्ही भात घेतलेला आहे, चपाती घेतलेली आहे, वरण घेतलेलं आहे, भाजी पोळी जे काही तुम्ही घेतलेलं आहे, भजी घेतलेले आहे, तुम्ही पापड घेतलेले आहेत, तर सगळ्यांवरती प्रत्येकावरती एक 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 तुळशीपत्र तुम्हाला ठेवायचं आहे. तुळशीपत्र तोडताना तुळशी देवीला प्रार्थना करायची आहे आणि नंतर मग तुळशीचे पानं तोडायचे आहेत. तुळशीचे पानं जरा धुवून घ्या आणि नंतर मग प्रत्येक नैवेद्यावर तुम्हाला ठेवायचं आहे. दोन तुळशीची पानं तुम्हाला तुमच्या हातात घ्यायची आहेत, उजव्या हातात, आणि तीन वेळा गायत्री मंत्र म्हणून तुम्हाला ताटाभोवताली तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. अशा पद्धतीने तुळशीच्या पानाने तीन वेळा गायत्री मंत्र म्हणून तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. आणि नंतर महाराजांची मूर्ती समोर आहे, हे नैवेद्याचं ताट आहे, महाराजांना सांगायचं आहे ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे ब्रह्मणे समर्पयामी म्हणजे नैवेद्यम समर्पयामी असं महाराजांना बोलायचं आहे. आणि ते दोन्ही तुळशीपत्र महाराजांच्या चरणाशी ठेवायचे आहे. त्याचे तुळशीपत्र जे जे देठ आहेत ते वरती येतील आणि शेंडा आहे तो खाली येईल. अशा पद्धतीने महाराजांच्या चरणाशी ते दोन्ही तुळशीपत्र तुम्हाला ठेवून द्यायचे आहे. आणि महाराजांना म्हणायचं आहे, महाराज नैवेद्यम ओम श्री स्वामी समर्थाय नैवेद्यम समर्पयामी अशा पद्धतीने महाराजांना, किंवा श्री स्वामी समर्थ हे स्वामी राया, मी माझ्याकडून जसं शक्य होईल तेवढा मी नैवेद्य केलेला आहे, बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो आवडीने ग्रहण करा आणि नैवेद्य कसा वाटला तो नक्की महाराजांना सांगायचा आहे. आणि ते ताट दहा ते पंधरा मिनिटं महाराजांजवळच ठेवायचं आहे, कारण महाराज तिथे जेवण ग्रहण करत असतात. फक्त तिथे ठेवायचं आणि लगेच उचलून घ्यायचं असं नाही करायचं. नैवेद्याचं ताट दहा ते पंधरा मिनिटं महाराजांसमोर ठेवायचं आहे आणि नंतर तुम्ही ते खायला घ्यायचं. आता त्या ताटाचं करायचं काय बघा, त्या ताटाचं काय करायचं तर ते ताटातलं तुमच्यात लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना तुम्ही द्या.
किंवा बघा त्याच्यातले भाजी वगैरे आहे ना दुसऱ्या सगळ्या भाजींमध्ये मिक्स करू नका, कारण काय होतं सगळी भाजी संपली नाही ती उष्टवली जाते आणि आपण नंतर ते जेवण खराब होतं, मग नंतर आपण बाहेर टाकून देतो. त्यापेक्षा ते ताट संपूर्ण फिनिश होईल, संपूर्ण संपेल, मुलांना थोडं द्या, सगळ्यांनी थोडं थोडं घेऊन तो प्रसाद म्हणून सगळ्यांनी संपवून टाकायचा आहे नैवेद्याचं ताट. एवढं लक्षात घ्या, नैवेद्याच्या ताटातली भाजी वगैरे मिक्स करू नका आणि ती उष्टावली जाते आणि नंतर राहिली तर आपण सगळी संपली जरी नाही तर ती ओतून देऊ नका. त्यामुळे पहिला नैवेद्याचं ताट संपवा आणि नंतर मग तुम्हाला वाटली गरज की बाबा अजून आपली भूक आहे तर मग नंतर दुसरं तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. या गोष्टीचा नैवेद्य दाखवा आणि भरभरून सेवा करा. महाराजांना प्रसन्न खरंच करायची इच्छा असेल तर भरभरून जितक्या जास्त शक्य होतील तितक्या सेवा करा. तुम्हाला मासिक पिरियड्स वगैरे आले असतील तरी देखील तुम्ही सेवा करू शकता. अखंड नामस्मरण तुम्ही करू शकता. दिवसभर तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. अखंड नामस्मरण करू शकता. जरी तुम्हाला मासिक पिरियड्स वगैरे आले असतील, तुमची इच्छा होती पण तुम्हाला काही कारणास्तव करता आली नाही, तुमच्या घरातील मुलांना, तुमच्या मिस्टरांना जर तुम्ही अभिषेक घालायला सांगितला आणि तुम्ही अखंड नामस्मरण केलं तरी देखील चालणार आहे. त्यामुळे निराश व्हायचं नाही आणि हा प्रकट दिन खूप उत्साहाने, जल्लोषाने, आनंदाने साजरा करायचा आहे. सगळ्यांना, सर्वांना माझ्याकडून पुन्हा एकदा स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त खूप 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 शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.